एका प्राणी संग्रहालयात काही हत्ती, काही बदके, त्यांच्या माना मोजल्या. काय मोजल्या त्यांच्या? माना. ओके, मोजल्यास किती आले ते? बरं, माना म्हणजे असं समजू शकतो की आपण माना डोकं सारखं जवळजवळ. डोकं म्हणजे वरचा भाग माना असंही समजता येते. तर डोके त्यांनी सांगितले एक आणि पाय मोजल्यास एकूण किती आले? 116. म्हणजे आपण सरळ सरळ नाही का डोकं डोके हे काय झाली? 37. पाय किती आले आपले? पाय किती आले? 116. लक्षात आलं? आता होतं काय पहा बारकाईनं थोडस लक्ष द्या. मी हत्ती आणि बदकाच्या बाबतीत बोलायला, हत्तीला हत्ती आणि बदके. पहिल्यांदा आपण समीकरण सोडूया. ओके, हत्ती, तारक मेहता का उलटा चष्मा, हत्ती भाई. ओके, हत्ती आणि दुसरं कोण आहे? बदके. समीकरण मांडणी कशी करायची पहिल्यांदा पहा. हत्तीला मी एक्स म्हणालो, बदकांना वाय म्हणत आहे. ठीक आहे. पहिल्यांदा काय करायचं, असं हे करायचं आणि वर लिहायचं डोके, इकडे लिहायचं पाय. लक्षात आले? अशी मांडणी जाणीवपूर्वक करायची. आता म्हणायचं स्वतः स्वतःला स्वतः प्रश्न, बापरे हत्तीला डोके किती?
एक.
ठीक आहे. हत्तीला पाय किती?
चार.
बदकाला डोके किती?
एक.
बदकाला पाय किती?
दोन.
कळालं? आता समीकरण करताना पुन्हा नाही का इथे एक बॉक्स हटकूनच बनवायचा, असा वाला छोटूसा जाणीवपूर्वक बनवायचा. आणि डोक्याच्या समीकरणामध्ये डोक्याच्या याच्यात नाही का डोके लिहायचे, किती आले? 37. आणि पायांच्या याच्यात पाय लिहायचे 116. मांडणी अशीच करायची जाणीवपूर्वक केली. आता पहा कसं करायचं. याच्या बाजूला सगळ्यांचे आहे पाय, याच्या समोर नाही का एक्स नाही एक्स नाही तर टाकायचं. पहिलं समीकरण असं उभं करायचं, कोणतं? एक्स, या एक न एक्स ला गुणलं एक्स आला, एक न वाय ला गुणलं वाय आला. यांची बेरीज किती आली बाळांनो?
37.
37. हे उदाहरण कोणाच्या संबंधित आहे? डोक्यांच्या. कळालं? पुन्हा पायांच्या बाबतीत घेतो. 4x अधिक किती वाय?
2.
2y. किती आली बेरीज त्यांची?
116.
116. आता पुन्हा मजा येते, एक्स मधून 4x जाईना किंवा या वाय मधून 2y जाईना. काय करू बाळांनो, हे वाय कटवायसाठी इथं 2 वाढवावं लागतील की नाही? 2 गुणावं लागेल. आणि इथं जर 2 गुणलं तर सगळ्याला 2 गुणायचं. म्हणून कार्यक्रम काय वाजवायचा आपण असं इकडे बघा, लक्ष द्या, थोडस निरीक्षण करा काय आहे ते. या अख्ख्या समीकरणाला 2 गुणायचं. किती झाले आता पहा, थोडस डायरेक्ट गुणू का? 2x झाले इथं 2 गुणल्यावर 2y झाले आणि 37 ची दुप्पट किती व्हायले? 7 दोन्ही 14 आणि 3 दोन्ही 6, 6 आणि 1 7, म्हणजे 74 व्हायले का? मग इथं 74 लिहू का आता? 74 लिहितो, ओके.
आता पहा, तरी कटोती होते का? नाही होत. आता आपण नाही का काय करू, कटोती होते आता. किंवा समीकरण हे करताना बघा, 4x अधिक 2y बरोबर 116 आणि वरचं समीकरण आहे 2x अधिक 2y बरोबर 74. ठीक आहे, यांचे चिन्ह बदलून टाकू आपण. चिन्ह याला मायनस, याला मायनस आणि याला मायनस. काय व्हायला लागलं? हे पहा, हे प्लस वाला आहे आणि हे मायनस वाला आहे, कटलं की नाही? 4x मधून 2x गेले, 2x राहिले. 116 मधून 6तून 4 गेले, किती राहिले?
2.
2. आणि 11तून 7 गेले?
4.
4. आता बघा, x बरोबर 42 भागीला भागाकारात 2 जातील. हे किती आले? बे दोन्ही 4, बे एक बे, 21 आले. काय 21 आलं? x आलं. x 21 म्हणजे काय 21 आलं रे इथं? काय 21 आलं? हत्ती. त्यांनी आपल्याला कशाची संख्या विचारली?
हत्तीची.
हत्तीची संख्या किती आली?
21.
आलं का उत्तर आता? कळालं? त्याच्या पुढेही सोप्या पद्धतीने अजून करायचं असेल तर असंही करता येतं. तुम्हाला आताचाच फॉर्म्युला सांगितला. मोठी संख्या पायांची संख्या पाय वजा वजा कोणाची दुप्पट? डोक्यांची दुप्पट भागीला काय?
2.
2. पाय किती सगळे? 116. डोके किती?
37.
37. कितीने भागायचं?
2.
116, 37 दोन्ही 72 भागिले 2 किती आले? 6तून 2 गेले 4 आणि 11तून 7 गेले, 11तून 7 गेले किती राहिले रे? 4.
4.
4 याला 2 बे दोन्ही 4, बे दोन्ही 4, 7 दोन्ही 14. काहीतरी इथं गफलत झाली. थांबा एक मिनिट हा. किती झाली? 116, 7 दोन्ही 14, 14शी 4, हाताला 1, 3 दोन्ही 6 आणि 1 7, बरोबर आलं 2. आता किती वजा राहिले? 6तून 4 गेले किती राहिले?
2.
2. आणि 11तून 7 गेले
4.
बे दोन्ही 4, बे एक, काय आलं उत्तर? 21. आलं 21 उत्तर. समजलं का? काय करायचं? पायातून वजा काय करायची?
डोके.
लक्षात ठेवा, हे आपले पाय आहेत, हे दोन हात.
पाय.
आता डोके आपल्याला समान करायचे. डोके समान करायसाठी किती गुणावं लागेल?
2.
2 म्हणजे दोन डोके झाले. आता आता पाय आणि डोके समान झाल्याच्या नंतर त्याला भागायचं किती ना?
2.
खाली लक्षात ठेवायचं, पाय किती येतं?
दोन.
म्हणून खाली दोन न भागायचं. खाली दोन पायाकडे लक्ष ठेवायचं, म्हणून दोन न भागायचं. पुन्हा लक्षात ठेवायचं, अरे यार, आपल्याला पाय तर दोन हात, हे लेग्स झाले, याला समान करायसाठी किती न वजा करावं लागेल? म्हणजे किती न गुणा लागेल याला? दोन न. मग लक्षात ठेवायचं, L minus 2 H divided by 2. Formula लक्षात ठेवायचं. ओके.